नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. गणेश नाईक यांनी केलेल्या टीकेवर खासदारांनी दिलं सडेतोड उत्तर. माझी वसुंधरा अभियानात ठाणेकरांनी सहभाग घ्यावा, महापौरांचं आवाहन. आणि महाशिवरात्रीनिमित्त होमात्मक लघुरुद्र अनुष्ठान कार्यक्रम उत्साहात संपन्न. भाजपाचे गणेश नाईक यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यावर केलेल्या टीकेला खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सडेतोड उत्तर दिलंय. गणेश नाईक यांना वयोमानानुसार स्मृतिभ्रंश झालाय, त्यामुळे ते काहीही टीका करतायत. तर गणेश नाईक यांनी आम्हाला माजी करण्याची भाषा करू नये. नागरिकांनी त्यांना अनेकदा माजी केलंय, याचं त्यांनी भान ठेवावं आणि जर एवढीच खुमखुमी असेल तर पुढील लोकसभा निवडणुकीत गणेश नाईक यांनी कल्याण लोकसभा किंवा ठाणे लोकसभा अथवा हवी तिथून आमच्यासमोर येऊन निवडणूक लढवावी, असं थेट खुलं आव्हान देखील यावेळेला खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी गणेश नाईक यांना दिलंय.
उपमुख्यमंत्र्यांवर टीका करत आहेत.
गणेश नाईकांचा प्रॉब्लेम जो आहे, मी पहिला पण सांगितलं तुम्हाला की वयाच्या हिशोबाने काही आजार जे आहेत ते होत असतात. मला वाटतं त्यांना डिमेन्शिया, म्हणजे मराठीमध्ये
फोन कोणाचा वाजतोय रे?
तुझ्या चेल्याचा तो असतो.
स्मृतिभ्रंश असं त्याला बोलतात. त्याच्यामध्ये विसरभोळेपणा, चिडचिड होणं, त्याचबरोबर मागच्या गोष्टी आठवण न राहणं, त्याचबरोबर मला वाटतं दिशाभूल होणं, व्यक्तिमत्वामध्ये बदल होणं. मी हे सगळं का सांगू शकतो? कारण की मी डॉक्टर आहे. मग वयाप्रमाणे जे आहे त्या काही लोकांमध्ये असे सगळे आजार जे आहेत ते होत असतात. मी का सांगतोय? कारण की त्यांचं तुम्ही जसं म्हणालात की खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेला माजी करून टाकू, मला त्यांना या स्टेटमेंटवरती मागची आठवण करून द्यायची आहे, जी स्मृतिभ्रंशामुळे त्यांना आठवण येत नसेल.
ठाणे महानगरपालिकेमार्फत माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत पर्यावरण जनजागृती आणि हरित शपथ स्पर्धा 2026 आयोजन करण्यात आलंय. ठाणे महापालिका हद्दीतील स्वयंसेवी संस्था, महाविद्यालय, ठाणे महानगरपालिका आणि खासगी शाळांना सहभागी व्हावं असं आवाहन महापौर शर्मिला पिंपळोलकर आणि पालिका आयुक्त सौरभ राव यांनी केलंय. पर्यावरण संवर्धनाबाबत नागरिकांमध्ये जागृती निर्माण करणं, लोकसहभाग वाढवणं तसंच नाविन्यपूर्ण पर्यावरणपूरक उपक्रमांना प्रोत्साहन देणं हा या स्पर्धेचा मुख्य उद्देश आहे. स्पर्धा दोन टप्प्यात होणार असून प्रथम टप्प्यासाठी 25 मार्च 2026पर्यंत तर द्वितीय टप्प्यासाठी 20 ऑगस्ट 2026पर्यंत माहिती ऑनलाईन सादर करावी लागणार आहे. स्पर्धेचा निकाल 7 सप्टेंबर रोजी आंतरराष्ट्रीय स्वच्छ हवा दिनानिमित्त जाहीर करण्यात येणार आहे. स्पर्धेत 4 गटांचा समावेश असून स्वयंसेवी संस्थांसाठी पालिका स्तरावर, महाविद्यालयांसाठी परिमंडळ स्तरावर तर ठाणे महानगरपालिका आणि खासगी शाळांसाठी प्रभाग समिती स्तरावर स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. स्वयंसेवी संस्थांना रील, डॉक्युमेंटरी निर्मिती आणि हरित शपथ या दोन्ही प्रकारात सहभाग बंधनकारक असून प्रत्येक टप्प्यात किमान 5 विषयांवरील व्हिडिओ सादर करणं आवश्यक आहे.
महाविद्यालयांनी विद्यार्थ्यांमधून किमान 10% किंवा 200 पर्यावरणपूरक दूत निवडून विविध पर्यावरणपूरक उपक्रम राबवायचे आहेत. शाळांनी किमान 1 ते 5 जनजागृती कार्यक्रम आयोजित करून त्याचे जिओटॅग छायाचित्र आणि सोशल मीडिया लिंक सादर करणं आवश्यक राहणार आहे. हरित शपथ नोंदणी राज्य शासनाच्या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीनं करावी लागणार असून ULBमध्ये ठाणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन निवडणं बंधनकारक आहे. शपथेनुसार कृती पूर्ण केल्यास स्वतंत्र गुण दिले जाणार आहेत. तसंच स्पर्धेसाठी आकर्षक पारितोषिकं जाहीर करण्यात आली आहेत. स्वयंसेवी संस्थांसाठी प्रथम क्रमांक 1 लाख रुपये, द्वितीय 75,000, तृतीय 50,000 रुपये तर उत्तेजनार्थ पारितोषिकं देण्यात येणार आहेत. महाविद्यालये आणि शाळांसाठीही विविध स्तरांवर रोख पारितोषिकांची घोषणा करण्यात आली आहे. महाशिवरात्रीच्या पावन पर्वानिमित्त समन्वय प्रतिष्ठान, भारतीय जनता पार्टी आध्यात्मिक समन्वय आघाडी, ठाणे शहर यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित भव्य होमात्मक लघुरुद्र अनुष्ठान कार्यक्रम ठाण्यातील छत्रपती शिवाजी महाराज मैदानावर मोठ्या भक्तिभावात आणि उत्साहात संपन्न झाला. या अनुष्ठानाचं आयोजन कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार तसंच समन्वय प्रतिष्ठान ठाणेचे अध्यक्ष ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं. कार्यक्रमाला ठाणे शहर आमदार संजय केळकर, उपमहापौर कृष्णा पाटील, सर्व नगरसेवक, पदाधिकारी तसंच ठाणे जिल्ह्यातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पुण्यातील केशव शंखनाद पथकाच्या मंगल शंखनादानं अनुष्ठानाची सुरुवात झाली. त्यानंतर 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या उज्जैनच्या महाकालेश्वर मंदिरातून आणलेल्या पवित्र ज्योतीनं लघुरुद्र अनुष्ठानाचा प्रारंभ करण्यात आला. या महायज्ञात तब्बल 151 जोडप्यांनी सहभाग नोंदवत अनुष्ठान पूर्ण केलं. वाल्मिकी, मातंग, बौद्ध, आदिवासी, पारधी, खाटीक, मुस्लिम चर्मकार, विश्वकर्मा इत्यादी बहुजन समाजातील जोडप्यांसह विविध समाजघटकांचा सहभाग यात लक्षणीय होता. विशेष म्हणजे ख्रिश्चन धर्मातून हिंदू धर्मात धर्मांतरण केलेल्या 4 जोडप्यांनीही अनुष्ठानात सहभाग घेतला. तसंच ओरिसा, आंध्र प्रदेश आणि केरळ राज्यांमधूनही भाविकांनी महायज्ञात सहभागी होत धार्मिक एकात्मतेचा संदेश दिला. विविध धर्म, समाज घटक आणि प्रांतातील नागरिक या अनुष्ठानासाठी ठाण्यात एकवटले, हे या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य ठरलं. अनुष्ठानात सहभागी सर्व जोडप्यांचा सन्मान आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांच्या हस्ते स्मृतिचिन्ह देऊन करण्यात आला. ठाण्यातील सेंट्रल मैदान इथे स्पोर्टिंग क्लबच्या माध्यमातून खेळवण्यात येणाऱ्या सीझन क्रिकेटमुळे टेनिस क्रिकेट खेळणाऱ्या खेळाडूंना डावललं जात असल्याचा गंभीर आरोप टेनिस क्रिकेटकरांकडून करण्यात आला आहे. मैदानामध्ये ठिकठिकाणी जाळ्या लावण्यात आल्या असून त्यामुळे टेनिस क्रिकेट खेळताना चेंडू इकडून तिकडून जाऊन वाद, भांडण किंवा अपघात होण्याची भीती खेळाडूंनी व्यक्त केली आहे. टेनिस क्रिकेट खेळाडूंच्या म्हणण्यानुसार आम्ही आमच्या स्वखर्चानं टेनिस क्रिकेटची पिच उभारली आहे. सेंट्रल मैदानात दररोज 15 ते 20 टेनिस क्रिकेट संघ सराव आणि सामने खेळत असतात. मात्र आता आम्हाला खेळण्यासाठी अडथळे निर्माण केले जात आहेत.
पिचसाठी अत्यावश्यक असलेलं पाणीही बंद करण्यात आलंय, असा आरोपही खेळाडूंनी केलाय. त्यामुळे ठाण्यातील टेनिस क्रिकेटचं भवितव्य थेट धोक्यात आलं असल्याची तीव्र भावना टेनिस क्रिकेटकरांनी व्यक्त केली आहे. विशेष बाब म्हणजे देशपातळीवर टेनिस क्रिकेटला मोठा मान आणि ओळख मिळत असताना श्रीकांत शिंदे यांची राष्ट्रीय टेनिस क्रिकेट अध्यक्षपदी निवड झाली आहे. मात्र त्यांच्याच ठाणे शहरात जर टेनिस क्रिकेट खेळाडूंवर अन्याय होत असल्याचा सवाल आता उपस्थित होतोय. वागळे इस्टेट परिसरातील इंदिरानगर रुपादेवी पाडा क्रमांक 2 इथे शासकीय भूखंडावर उभारलेल्या मदरसा आणि मशिदीच्या कथित बेकायदेशीर विस्तारीकरणावरून स्थानिकांमध्ये संताप व्यक्त होतोय. या प्रकरणी रहिवासी रवींद्र गुप्ता यांनी 2022 पासून वारंवार तक्रारी करूनही कारवाई न झाल्यानं ठाणे महापालिका मुख्यालयासमोर 16 तारखेपासून बेमुदत ते उपोषणास त्यांनी सुरू केलंय. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार नवाबी इंतेजामिया कमिटीनं मशिदीच्या मागील शासकीय भूखंडावर विस्तार करताना व्यावसायिक गाळे उभारले असून रहिवाशांची वहिवाट अडवली आहे. पूर्वी सुफी मोहम्मद अहमद शेख यांच्या काळात पाण्याची सामायिक टाकी उभारण्यात आली होती. 10 फूट मोकळी जागा सोडण्यात आली होती. मात्र ती जागा तसंच टाकी हटवून नवीन बांधकाम सुरू असल्याचा आरोप गुप्ता यांनी केलाय. आमचा धार्मिक स्थळाशी वाद नाही, मात्र रहिवाशांची वाट बंद करणं अन्यायकारक आहे. दरम्यान कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो असा इशारा श्रीनगर पोलिसांनी दिल्याची माहिती आहे. प्रशासनानं तातडीनं हस्तक्षेप करून परिस्थिती नियंत्रणात आणावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
मेरा नाम रविंद्र गुप्ता, इंदिरा नगर, रूपादेवी पाड़ा नंबर 2, वागले स्टेट, थाने 4। मेरा सर जी प्रॉब्लम क्या है कि मेरे घर के बाजू में मस्जिद छोटी सी थी, अभी वो बहुत बड़ी बना रहे हैं और मेरे यहाँ एक गेट बना दिया उन्होंने और सीढ़ी लगा दी है और पीछे उन्होंने टॉयलेट बना दिया है, उसका स्मेल आ रहा है मेरे घर में। और पीछे से उन्होंने पूरा गली में बहुत बड़ा दीवार उन्होंने बना दिया है। तो ये सब चीज़ की वजह से हमें प्रॉब्लम हो रही है कि ये हमारी भी ज़मीन उनकी ना हो जाए, ऐसा उनका मांग हो जाए, बस ये चीज़ की प्रॉब्लम है। तो जैसे पहले थी वैसे वो कर दे, वो चीज़ हमारी मांग है। सर जी मैं 2022 में भी टीएमसी में लेटर दिया हूँ, 2025 में भी दिया और 2026 में भी अभी दे के 2 तारीख से अभी मैंने 16 तारीख का उपोषण के लिए बैठने के लिए ये किया था सर। बस उपोषण पे ही सर बैठा रहना पड़ेगा और क्या करेंगे सर जी वहाँ, क्योंकि वहाँ भी मुझे डर है ना, घर के यहाँ भी तो डर ही है सर जी वहाँ।
महाशिवरात्रीच्या पावन पर्वानिमित्त ठाण्यातील कोपिनेश्वर महादेव मंदिरात भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. पहाटेपासूनच दर्शनासाठी लांबच लांब रांगा लागल्या होत्या. अनेक मान्यवर नेत्यांनीही मंदिरात हजेरी लावून शंकराचं दर्शन घेतलं. ठाण्याच्या वर्दळीच्या मध्यवर्ती भागात वसलेलं सुमारे 1100 वर्ष पुरातन श्री कोपिनेश्वर मंदिर भाविकांच्या गर्दीनं फुलून गेलं होतं. मंदिरातील शिवलिंगाची उंची तिळातिळानं वाढत असल्याची श्रद्धा भाविकांमध्ये आहे. महाशिवरात्रीच्या निमित्तानं मंदिराची आकर्षक फुलांनी सजावट करण्यात आली होती.
विशेष पूजा अर्चनेनंतर पहाटे 3 वाजल्यापासून भाविकांसाठी मंदिराचे दरवाजे दर्शनासाठी खुले करण्यात आले. महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या आकाराचं शिवलिंग इथे असल्याचं मानलं जातं. त्यामुळे ठाण्यासह इतर शहरातूनही मोठ्या संख्येनं भाविक दर्शनासाठी इथे दाखल झाले होते. यावेळेला राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह अनेक मान्यवरांनी मंदिरात जाऊन भगवान शंकराचं दर्शन घेतलं. तसंच भाजपा नेते निरंजन डावखरे यांनी कुटुंबासह पहाटे दर्शन घेऊन सर्वांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा दिल्या. भाविकांची गैरसोय होऊ नये यासाठी श्री कोपिनेश्वर टेम्पल कमिटी ट्रस्टच्या वतीनं विशेष नियोजन करण्यात आलं होतं. गर्दी नियंत्रण, सुरक्षा आणि सुरळीत दर्शनासाठी आवश्यक त्या सर्व व्यवस्था करण्यात आल्या होत्या.